अंडा करी.
हां, म्हणून खुश आहे.
अंडा करी केली मम्मीने.
दम आलू केलाय.
<laughs> झालं का पचका?
माया. दाखव.
आज अकरा जानेवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या पाचव्या गुरुवारच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती, घड्याळामध्ये संध्याकाळचे साडेपाच वाजत आलेले होते आणि इथे मी शेगडीवरती चहा बनवते. बऱ्याच ताईंना माझा चहा खूप आवडतो आणि मी चहा करण्यासाठी ना ही पावडर वापरते. तर ही ना अशी पॅकेटमध्ये येते, म्हणजे ती मोजून भरलेली असते, शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम. तर यावरती ना उमिया नाव आहे आणि ही नाशिक रोडला भेटते, पण आमच्या इथे शॉप आहे ना तर तिथे पण येते, तर मी आणत असते. आणि यातला आहे ना थोडीफार स्मेल असते, अशी वासाची असते, चॉकलेटी गुलाबी असं त्याचं नाव असतं. तर चॉकलेटी गुलाबी म्हणजे थोडाफार फ्लेवरमध्ये बदल असतो, तर मी ते आणते. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता घड्याळामध्ये साडेपाच वाजले, संध्याकाळची वेळ झालेली आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात पण झालेली आहे. तर चला आता टी व्ही ना चालू होता, मी ना मूव्ही बघत होते. तर शापित हॉरर मूव्ही आहे, तर मला आवडते हॉरर मूव्ही बघायला. आणि भाजीपाला भाजीपाला निवडता निवडताच मी टी व्ही बघत होते. आणि चला आता मस्तपैकी फ्रेश झाली आहे, चेहरा वगैरे गार पाण्याने मस्त धुतला आहे आणि चहा ठेवलेला आहे इथे. खूप दिवसाने आज मी तुम्हाला चहा शेअर करते, म्हणजे चहा दाखवते, कारण इव्हिनिंगची वेळ होती आणि राहुलला आहे ना चहा बिस्किट खायचं आहे. तर तो बोला की चहा बिस्किट दे, मला भूक लागली आहे. तर म्हटलं चला चहा ठेवते, त्यालाही देते आणि मी पण घेते थोडासा. आणि आज आहे ना सकाळी जरा बाहेर गेली होती, काम होतं, भाजीपाला मार्केटमध्ये गेली, भरपूर सारा भाजीपाला घेऊन आली आणि निवडून पण ठेवला. तर भाजीपाला निवडते निवडताच मला आहे ना जवळपास दोन तास लागले. त्यानंतर बाजरीचं दळणही केलं, बाजरीचं पीठ संपलेलं होतं. आणि हे बघा एवढा लसूण सोलून ठेवला, म्हणजे चार पाच दिवस मला पुरेल. त्यानंतर कोथिंबीर मोठी जुडी आणली होती, कोथिंबीर निवडून ठेवली, डब्यामध्ये छान राहते, व्यवस्थित राहते. मटार पण सोलून ठेवले, कारण ऐनवेळेस ना लागतातच, तर मग ते थोडे थोडे सोलण्यापेक्षा मी एकदम असे सोलून ठेवले आणि फ्रीजमध्ये आता ठेवून देणार आहे हे सर्व काही. त्यानंतर इथं मेथीची भाजी पण छान अशी निवडून ठेवली आहे. आणि इकडच्या डब्यामध्ये ना असे स्टीलचे डब्बे आहे माझ्याकडे, तर या कापडामध्ये म्हणजे रुमालामध्ये मी इथे पालक निवडून ठेवलेला आहे. मस्त फ्रेश पालक राहतो यामध्ये, चांगला टिकतो, आठ दिवस जरी ठेवला ना तरी पण तो खराब होत नाही असा कापडामध्ये ठेवल्यानंतर. आणि हरभऱ्याची जुडी आणली होती मी इथे, तर हे हिरवे हरभरे लागताय मला, तर ते थोडेफार मी सोलून ठेवले. आणि हे छोटे छोटे बटाटे मी आणले होते मागच्या हप्त्यात. तर मस्त आज आहे ना दम आलूची भाजी बनवायची आहे मला. तर हे सर्व काय करून ठेवतात ठेवताय ना बराच वेळ गेला. दूध <laughs> बरं झालं ते दाखवता दाखवता इकडं दूध नाही गेलं, गॅस बारीक केलेला होता मी. आणि हे सर्व काय आता ठेवून देते. आलं लसणाची पेस्ट करून ठेवते आणि स्वयंपाकालाही लागते. आज दम आलूची भाजी बनवणार आहे. आणि पूजा सकाळी ना चांदवडला गेली आहे, कारण तिचं आहे ना चांदवडला आज आहे ना काम पण होतं आणि आज तिला डिग्री सर्टिफिकेट भेटणार होतं तिथं वाटतं, आणि काही फॉर्म वगैरे भरायचे होते, ती काही प्रोसेस बाकी होती तिची, तर ती काय आज हॉस्पिटलला गेली नाही, ती तिकडेच गेली. जवळपास मला वाटतं सकाळी साडेसहालाच निघून गेली. आज काय आम्ही वॉकिंगला गेलो नाही, अर्चना मी पूजा आम्ही तिघी पण गेलो नाही, कारण अर्चनाला पण जायचं होतं माहेरी. आज तिच्या माहेरी सुवासिनींना भोजन करायचं होतं, तर मग तिला लवकर बोलवलेलं होतं आणि मी पण एकटी कुठे जाऊ, मग त्या दोघी नाही तर मी पण नाही गेले आज. तर आज जरा मला असं आळसल्यासारखंच झालंय, मी आज फिरायला गेली नाही त्यामुळे. आणि त्यामुळे मग मी पण उशिरा उठली. वॉकिंगला जायचं असलं ना तर लवकर उठते मी, पण आज जरा उशिरा उठली त्यामुळे ना कामं पण माझी खूप लेट झाली. तर चला आता ना चहा गाळते, राहुलला चहा देते आणि लगेच स्वयंपाकाला लागते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ठेवू का इथं?
काय रे काय?
अरे मी असंच आणलं, म्हटलं काय त्यात बघू कसं आहे बिस्किट, म्हणून तुला दाखवलं दिलं. चहा घेतला आणि मी मार्केटमधून हे छोटे छोटे बटाटे घेऊन आलेली होती दम आलूची भाजी बनवण्यासाठी. तर ही भाजी ना खूप भारी लागते. तीस तीस आपण बटाट्याची भाजी करतो ना तर कंटाळा येतो, असं काहीतरी वेगळं केलं ना तर छान पण लागते आणि मुलांना पण खूप आवडते. तर बटाटे ना मी असे चाळून घेतले, मी डायरेक्ट बटाटे कुकरला बॉईल करून घेत नाही, कारण आहे ना एक जरी शिट्टी केली ना तरी पण ते खूप पटकन असे बॉईल होतात आणि तुटून जातात. तर मग मी असेच करून घेते. आणि काल मी तुमच्याशी मीटअपबद्दल बोलली तर बऱ्याच नाशिकमधील ताईंनी मला आहे ना छान छान कमेंट्स केल्या आहे, त्यांनाही मला भेटायचं आहे. आणि बऱ्याच जणांनी ना छान छान पॉईंट्स पण सांगितले मला की तिथे आपण भेटू शकतो. पण माझ्या डोक्यात आहे ना एक पॉईंट आहे, तुम्हाला कसा वाटतो नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तर मला असं वाटतंय की आपण आहे ना गंगापूर रोडला सोमेश्वर महादेवांचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी भेटू, कारण तिथलं वातावरण मला खूप आवडतं. खूप प्रसन्न मंगलमय वातावरण असतं आणि धार्मिक स्थळ आहे, म्हणजे पावित्र्य आहे त्या जागेमध्ये, आसपास नदी आहे, तर खरंच खूप छान आहे. फोटोशूटला पण खूप भारी आहे ते. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता तुम्ही बघताय एका साईडला माझी रेसिपी चालू आहे, दुसऱ्या साईडच्या किचनवरती मी भात टाकलेला आहे आणि चपात्याही करायच्या आहे मला. थोडीफार खरकटी भांडी पण पडलेली आहे माझी किचनवरती, कारण रेसिपी करायची म्हटलं ना तर बरेच भांडे निघतात, तर ती भांडी पण साचलेली आहे. तर मंद आचेवरती माझी दम आलूची भाजी होते ना, तोपर्यंत आता मी ना किचनवरचा हा सर्व काही पसारा आहे ना आवरून घेते. आणि मी जे स्थळ तुम्हाला सांगितलं ना पॉईंट, तर तुम्ही मला नक्की सांगा. आपण महादेवांचं दर्शन पण घेऊ शकतो तिथे. आणि ज्या पण ताई नाशिकमध्ये राहतात, माझे व्हिडिओ पाहतात, तर त्यांचं काय मत आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता मी ना भांडी घासून घेते पटपट. राहुल ना बाजरीचं दळण घेऊन आला आहे, कारण त्यालाच ठेवायला सांगितलं होतं मी, गिरणजवळच होती. आणि इकडे माझा भातही झालेला आहे. आता पोळ्यांची कणिक पण भिजवून झालेली आहे. तर एका साईडला रेसिपी चालू होती, दुसऱ्या साईडला आता स्वयंपाक पण चालू आहे. आणि मला आहे ना बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलेले आहे की ताई तवा बदला, तवा बदला. तर हो, तवा घेणार आहे मी नवीन, कारण पॅन पण नाही माझ्याकडे, तवा पॅन दोन्ही घेईल. मस्त अशी दम आलूची भाजी पण माझी इथे झालेली आहे, एकदम मस्त दिसते. भात झाला, चपात्या झाल्या, सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आता रात्रीचे आठ वाजत आलेले. पूजाला कॉल केला होता, पण ती ना नाशिकपर्यंत आली. इथे येण्यासाठी तिला अजून अर्धा तास तरी लागेल सिन्नरला येण्यासाठी. ती आल्यानंतर मग आम्ही ना जेवण करून घेऊ. कांदा वगैरे कट करून ठेवला आहे. चला तर आता पुढे मिस्टर बसलेले, राहुल पण बसलेला आहे. मी ना जरा वेळ मस्त टी व्ही बघत बसते. सूर्यवंशम लागलाय का, तर मिस्टर पण बसले इथे.
हम्म. काय स्वयंपाक केला?
दमालू दमालूची भाजी केली आहे. आता पूजा आल्यानंतर आपण जेवण करून घेऊ.
हाय, आले मी.
काय ग, अप्रॉन घालून गेली होती का चांदवडला?
हा, चेकिंग होती ना मग माझी आज.
पूर्ण दिवस गेला तुझा.
हा ना, पूर्ण दिवस गेला. आज आम्ही हॉस्टेलच्या मावशीचा बर्थडे केला, त्याच्यानंतर मानसीचा बर्थडे केला. मावशीला खूप आनंद झाला. आम्ही सगळे एकत्र गेलो होतो ना आज खूप दिवसांनी.
हां, हम्म.
मग आम्ही सगळ्यांनी मिळून केक घेतला होता. मस्त केक वगैरे कापला, फोटो काढले.
फोटो वगैरे काढले का मग?
हा, मावशीने खूप मावशीने तुझी पण आठवण काढली, कसं चाललंय मम्मीचं ब्लॉग, कसं सगळं चालू आहे.
सर्व मुली आल्या होत्या?
हा का?
म्हटलं छान चालू आहे. मावशी म्हणे मी बघते म्हणे व्हिडिओ, असं तसं.
<laughs>
<laughs> मस्त गप्पा मारल्या,
कसं वाटलं तुला मग चांदवडला जाऊन, तुझं कॉलेज बघून?
छान वाटलं. आज प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट पण दिलं त्यांनी. थोडं कॉलेजचं काम होतं, हा ते सर्टिफिकेटचं काम केलं.
दिलं का? प्रोव्हिजनल म्हणजे ओरिजिनल दिलं का डुप्लिकेट?
प्रोव्हिजनल म्हणजे जे डिग्री सर्टिफिकेट असतं ना, त्याच्या आधी प्रोव्हिजनल देता, म्हणजे डिग्री सर्टिफिकेट लेट येतं ना, अजून दोन तीन महिन्यांनी डिग्री सर्टिफिकेट येईल. मग प्रोव्हिजनल याच्यासाठी देता की आपल्याला कुठं काही जॉबसाठी अप्लाय करायचं असेल तर प्रोव्हिजनल असल्यावर पेमेंट जास्त भेटतं.
हम्म.
मग त्यांनी प्रोव्हिजनल सर्टिफिकेट दिलं, मग ते पण काम होते.
बरं बरं ठीक आहे. काय खाल्लं?
आज सकाळी सँडविच खाल्लं नाश्त्याला, आणि दुपारी मानसीने घरून मस्त गवारचा शेंगा आणल्या होत्या, मयुरीने मेथीची भाजी आणली होती.
हम्म.
भाजी पोळीच खाल्ली, बाहेरचं नाही खाल्लं.
बाहेर हॉटेलला वगैरे गेल्या नाही का?
नाही, कॅन्टीनची मॅगी खाल्ली, चहा पिला.
हम्म. फिरायला गेलती का चांदवडला कुठं देवीला?
कुठंच फिरलो नाही.
नाही?
चार वाजेपर्यंत, चार पाच पर्यंत कॉलेजमध्येच होतो. चेकिंग केली, कम्प्लिशन केलं, डॉक्युमेंटरी काम केलं, आणि त्याच्यानंतर हॉस्टेलच्या हॉस्टेलला गेलो, मावशींना भेटलो, केक वगैरे कापला. मग सहा साडेसहाला निघालो. मग साडेसात पर्यंत मी सी बी एसला इथं आले द्वारकेला, आणि घरी आता एक तासात.
हम्म. चला तर जेवायचंय ना,
हम्म.
काय म्हणते? दम आलू मग करायचंय ना.
जेवण करायचं ना, मग हात धुणे.
ओ वहिनी कधी आली?
आत्ताच मग मी चांदवडला गेले होते
एवढं लवकर काम करते का? ए चांदवडला का बरं?
चेकिंग.
काची चेकिंग?
माझ्या महिन्यातून एकदा चेकिंग राहते ना इंटर्नशिपची, जर्नल वगैरे चेक करायचे राहता.
हा का?
आणि तिला विचार ना का बरं खुश आहे आज पूजा दीदी. काय केलंय म्हणून खुश आहे पूजा? इकडं बघ, काय केलंय म्हणून खुश आहे तू?
अंडा करी,
हा म्हणून खुश आहे.
अंडा करी
अंडा करी केली मम्मीनी.
दम आलू केलाय.
<laughs> झालं का पचका? तुला काय वाटलं पूजा?
अंडेसारखं दिसलं मला. काय मम्मी,
म्हणजे एवढी भारी भाजी केली मी आणि तू काय म्हणतीये?
माझं मला फसवलं तू.
<laughs> तुझा मूड बघायचा होता मला, अंडा करी खायची होती. अगं आज गुरुवार आहे.
हा ना, काय अंडा करी कर आता.
बसा बसा, आळस नका देऊ. तुमची दिवसभर झोप झाली तरी आळस देऊ राहिले. पूजा आहे ना खूप खुश होती, झाकण काढलं आणि तिला वाटलं अंडा करी केली. दोन तीन दिवसापासून मला म्हणते अंडा करी कर, अंडा करी कर, पण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू आहे ना, त्यामुळे मग मी नाही केलं. आज पण गुरुवारी आज तर नाहीच, तर करेल शनिवारी रविवारी. तर चला आता छान मस्त दमालू. मला जास्त भूक नाही आहे. माझी मेथीची भाजी आण का तिथं वाटीत ठेवलेली मी. मी मेथीची भाजीच खाणार आहे, कारण मला दमालू एवढी आवडत नाही, केली खूप भारी आहे मी, पण नाही थोडीशी खाईल मी, जास्त नाही खाणार.
डायटिंग चालू आहे का?
डायटिंग नाही हो, मला जास्त बटाटे आवडत नाही, तुम्हाला माहिती नाही का?
बटाट्यानी जाड होतं, जाड.
बटाटे जास्त मला बटाट्याची भाजीच आवडत नाही मला, त्याच्यामुळं. माझी मेथीची भाजी मी खाणार. जरा तुम्हाला हे कांदा, काकडी, लिंबू घ्या, धरा, बारीक मीठ टाका त्याच्यावर, काकडीवर.
तू इथं बस, मी इथं बसते, म्हणजे मम्मी पण तुला घडी.
हात धुतो.
पोळ्या मोड ग पूजा, या चपात्या.
ही गोड चपाती लय भारी लागली बरं का मम्मी.
गुळ तिळगुळ पोळी ती काल केल्या होत्या मी, छान लागल्या ना, मला तर लय आवडली.
हा, खूप आवडली मला
कढई देते का ती
कढी.
कढई.
कढई?
आता तुम्हाला शॉकवर शॉक शॉकावर देते. मला वाटलं कढी पण केली.
मी कढई म्हटले, कढई.
हे बघ मम्मी, एक दिवस अंडा करी कर, एक दिवस कढी कर, अ मस्त तुझ्या हातची कढी भजी कर, एक
तुला काकडी कांदा कापून घे.
हम्म.
दिवस मस्त भुर्जी कर अंड्याची, एक दिवस चिकन खायचंय मला.
अगं करणार आहे आपण, करणार आहे, थांब. चिकन पण करणार आहे, अंडा करी पण करणार आहे. पूजाला काय काय खाऊशी वाटलंय. चिकन करणार आहे आपण, पण घरात नाही.
घरी नाही करायचं बरं का, घरी नाही करायचं खरंच मम्मीचे
किती वर्ष झाले, किती वर्षच म्हणते मी, किती किती
हो
मटण विटण
टेरेसवर करू आपण.
टेरेसवर, टेरेसवर नाही रे, टेरेसवर करू ना वरती.
नाही, ते बाहेर करू ना कुठंतरी.
किती महिने झाले मी खाल्लं नाही माहितीये, तुम्ही तरी खाल्लं असेल कधीतरी.
दे रे तुझी डिश.
हम्म.
अण्णाला दम आलू खूप आवडते. एकदा आपण केली होती का रे, तुला आवडली होती ना?
हम्म.
तेव्हा आग लागला होता गॅसला, तेव्हाच ना आग लागली.
मी जास्त तिखट नाही. हा दम आलू करता करता नाही का जाळ झाला होता बटाट्यांचा.
हम्म.
मला एकच बटाटा दे बर का,
तो व्हिडिओ अजून पण आहे. दम आलूचे बटाटे परतता परतता एकच बटाटा दोन खाय, बारीक बारीक आहे.
दे मी मग मी जाडी होऊन जाईल ना अजून.
अगं आपण व्यायाम करतोय.
हा पण मी ऑलरेडी.
मी किती व्यायाम जरी केला ना, खाणं चांगलं पाहिजे.
काकडी घे, कांदा घे, लिंबू घे तुला. आणि बसा जेवा. या तुम्ही पण जेवण करायला.
दम आलू खायला या सगळ्यांनी.
पूजा आल्यानंतर मग आम्ही सर्वजण आता जेवण करायला बसलोय. मिस्टरांना कोल्हापुरी ठेचा खायचा होता, त्यांना दिला आणि आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री. Good night.